तर हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर बघा, मला खूप घाई आहे माहिती आहे का, खूप म्हणजे खूप घाई आहे, कारण की माझं क्लास बेसिकचा नाही का झाला, त्याचा आज सर्टिफिकेट भेटणार आहे आणि सगळ्याजणी जमल्यात आणि मला झाला आहे उशीर, घरातले कामच नाही होत माझे. तर फोन येतोय माझ्या मैत्रिणीचा, तर चला मला जायचं सर्टिफिकेट आणायला. तर म्हटलं चला आता वाडीमध्ये जायचं आमच्या विश्रांतवाडीमध्ये. तर चला मी केस फास्ट विसरते आणि जाते, तर भेटूया चला मैत्रिणीच्या घरी. बघा आता भेटलं आहे खूप दिवसांनी नाही का, सगळ्याजणी जमतोय एक एक, अजून येत आहेत. तर इकडे रिक्षा स्टँडला थांबलोय आणि थांबलोय आता एक एक जमतोय. मग आता बघूया <laughs> सर्टिफिकेट घ्यायला वाडीमध्ये जायचंय. तर भारी वाटते बघा आमचा ग्रुप. तर तब्येत खराब झालेली आहे माझी खूप आहे ना. तर चला जातो आम्ही वाडीमध्ये. तर बघा आज पडलोय किती दिवसांनी बाहेर आणि मुद्दामून पाऊस चालू झालाय. आहे ना गं पिल्ली? पाऊस पडतोय ना? आज किती दिवस काहीच नाही आणि आज आम्ही बाहेर पडलोय तर मस्त. ए पण आज आपण खाऊया काय तर सगळे बाहेर. हा
रोज एवढं ऊन पडतंय थोडं, पण आज नेमका पाऊस
पडलाय. हो, मला दाखवते पाऊस. तर हे बघा असं पाऊस चालू झालाय.
पाऊस चालू झाला का?
अरे असं बनवायला लागतं. तर बघा चिले पिले घेऊन आलेत सगळेजण सर्टिफिकेट घ्यायला आणि बाहेर बघा एवढा पाऊस लागलाय, पाऊसच नाही दिसत आहे त्या साईडला, पाऊसच नाही दिसत आहे. तर तुम्हाला दाखवते बघा, आले थांबले सगळ्या, दोघी तरी मिसिंग आहेत. एवढा पाऊस लागलाय, आता काय माहिती आता कधी जातोय आम्ही. तर तुम्हाला परत एकदा पाऊस दाखवते. बघा आमची विश्रांतवाडीचा चौक आहे हा. एवढं छान पाऊस आहे बघा, पाणी जमले. मला पाण्यात काय खूप आवडतं. हे बघा कसलं भारी आहे. आणि आम्ही इकडे दुकानाच्या इथं थांबले आणि माझ्या मैत्रिणी बघा इकडे थांबल्यात, असं मस्त मस्त. हे बघा, तर आमचं पिल्लू बघा छोटंसं, मी लय मिस केलं ह्या पिल्लीला. ए पिल्ली इकडे बघ, हे बघा ह्या पिल्लीला खूप मिस केलं बरं का मी. तर हे बघा हे पिल्लू माझं लय फेवरेट आहे बरं का. तर बघा वाटते का दोन मुलीची मम्मी. हे बघा ती माझी फ्रेंड आहेत सगळ्या. हे बघा सर्टिफिकेटसाठी किती जीवाचे हाल आहेत सगळे. बघा माझे जुने सबस्क्रायबर असतील त्यांना माहिती आहे की मी ब्युटी पार्लरचा क्लास केलेला आणि मला त्याचं बेसिकचं सर्टिफिकेट भेटणार आहे आज. तर बघा आम्ही असल्या पावसात आलोय आणि पाऊस पण बघा आजच पडायला पाहिजे होता आता. हे बघा पाणीच पाणी झाले सगळीकडे. तर बघा छोटे छोटे माझे सगळे बॅचच्या आहेत आम्ही सगळ्या जणी. तर चला आलोय आता जवळ, तर जातो बघा आतमध्ये.
हां.
ॲडव्हान्स करायचं.
हो, करायचं.
लहान बाळ आहे वाटतंय ना?
हो ना, दोघी जणी आहेत.
चालेल, पण हे सोडायचं नाही बरं काय, शिक्षण सोडायचं नाही. हं? आता दुसरा चान्स मिळालाय आपली शाळा सोडल्यावर. हं? ठीक आहे, हा, चालेल. बसू शकता.
एक एक जण 5 मिनिट. जयश्री जाधव.
हो, पाच पाच आहे ना.
उभा काढायचं. ज्योती नरवडे.
तुम्ही पण
सॉरी सॉरी.
फेशियल काढला ना बेटा? चल. मी इकडं बसतो.
बसा बसा, मी इकडे येते.
ए दीदी, फोटो घे.
उभी राहतेस का म्हणजे थोडीशी?
झाले का नाही?
उभा काढ ना बाळा, उभा काढ ना हात.
काम सुरू ठेवा सगळ्यांनी.
त्यांनी सांगितलं.
फोटो काढ.
माझ्या फोनचं जरा हे व्हायलं. काढते ना. कारण कसं हात थांबायचं नाही. हा, आणि हे तर ह्याला तर काही म्हणजे कायम राहणार नाही.
तर बघा, आता आम्ही सगळे ग्रुपमध्ये आलोय शॉपिंग करायला. कुठे आहे शॉपिंग? तर आज काय पार्लरचं शॉप सामान खाली होते. आ काढू? बर, काढते, थांबा थांबा, त्यांचा पहिलं फोटो काढ. बाय बाय, आज पार्लरच खाली होते वाटायला लागले. हे ब्युटिशियनचं सामान दुकानातून. तर बघा, आता ब्युटिशियनचं सामान घ्यायला आलोय सगळ्याजणी. मी तर काय नाही घेणार आहे बरं का. तर हे बघा, इथे आहे वाटतं. तर मग म्हटलं माहिती करून घ्यावं नाही का, मला पण घ्यायचं आहे थोडंफार. तर बघा, माझ्या मैत्रिणी व्हायला माहिती आहे, तर चौकशी करायला आलोय. बघा, इकडे आहे वाटतं. तर बघा, मी थोडेसेच पैसे आणले, मी तर काही घेणार नाही. कोण कोण घेते बघूया आता. चला, सेवन स्टारमध्ये जायचंय. तर बघा, तिकडे बघूया. तर भारी भारी दिसतंय दिसायला. तर मी थोडेच पैसे घेऊन आले, घ्यायला पाहिजे होतं नाही का. मी घाईमध्ये आली खूप, बघितलं ना तुम्ही. तर बघूया चला. हे बघा, इकडे भेटतं मस्त असं पार्लरचं सामान. बघूया, मी तर काय घेणार नाही म्हणून मी बाहेरच थांबणार आहे. हे वगैरे घेतले मी थोडंफार, पण मी नाही का कॅशच ना आणला. पण ठीक आहे, बघून जाते आहे ना, काय जाते बघायला. हे बघा, वाव, बघून डोळे फिरायला लागले. <laughs> पैसेच ना आणले पण. तर हे बघा, इकडे मस्त असं.
डायमंडचं फेशियल किट बघूया ग.
काय म्हटलं?
डायमंडचं फेशियल किट कितीला आहे बघूया. तर बघा इकडे आहेत असे फेशियलची किट पूर्ण.
कोणती?
हे वाला आहे म्हणून मी एवढं सामान घेतलेलं आहे. हे बघा इकडे पण आहे. तर चला बघा मी एवढं घेतले, पाहिजे आहे ना शिकायला, स्टीमर वगैरे घेतले मी. तर असं मोठं मस्त दुकान आहे इकडे. तर बघा हे घेतले मी, तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते. हा का? तर बघा ह्यांच्याकडे खूप कमी दरामध्ये भेटतं सामान, तर तुम्हाला येऊ शकता. तर दादा तुमचं नाव सांगा, दुकानाचं नाव सांगा.
Blush rush cosmetic.
अच्छा, तर विश्रांतवाडी चौक.
आणि चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा मॅमच्या.
हा हो, तर सरांचं पण चॅनल आहे. तर हे बघा असं मस्त आहे, बिग बाजारच्या बाजूलाच आहे, तुम्ही येऊ शकता.
ब्रिज पासून एकदम जवळच अंतरावर आहे बिलकुल.
खूप नाही का होलसेल दरामध्ये आहेत तो. हां, तर सरांनी तुम्हाला नाव सजेस्ट केले तर तुम्ही येऊ शकता.
सगळ्यांना घेऊन गेले.
हो, तर हे बघा असे मस्त असं दुकान आहे इकडे. तर तुम्ही पण नक्की एकदा भेट द्या, असे मस्त मस्त तुम्हाला पण प्रोडक्ट रिसीव होतील. नाही म्हणून मी पैसे मैत्रिणीकडून घेऊन एवढी शॉपिंग केली. <laughs> तर जाऊ द्या, होऊन द्या आता. तर मग म्हटलं आता थांबले बघा वडापाव खायला सगळेजण इकडे. हे बघा एवढ्या सगळा आमचाच ग्रुप आहे. तर म्हटलं आता खाऊनच जाऊ, भूक पण लागली आम्हाला, खूप वेळ झाला आलोय आम्ही. हे बघा आमच्या इकडचा विश्रांतवाडीचा चौक आहे हा. हे बघा चौपाटी आहे बघा इकडे. तर आमच्या इकडे मुंबईला कशी चौपाटी आहे तसं आमच्या विश्रांतवाडीकडची ही चौपाटी आहे बघा, सेम तसंच आहे इथून तिथून. तर इथला वडापाव खूप फेमस आहे, तर टेस्टी पण आहे खूप. तर चला आता आम्ही इथं वडापाव खाणार आहे. तर हे बघा इकडे अशी मस्त आम्ही खातोय आता वडापाव. आम्ही सगळे भुकिजले बघा. <laughs> मी तर अर्धा खाऊन पण झाला, ब्लॉग स्टार्ट केलाय बघा. आ हे बघा इकडं पण चालले बघा खाणं कसं, सगळ्यांना भुका लागल्यात. <laughs> हा भुका लागल्यात ग. हा आता ब्लॉग मध्ये दिसणार तू संध्याकाळी. <laughs> तर बघा वडापाव वगैरे खाल्ला, रिक्षा लगेच भेटला आम्हाला आणि आलो आम्ही घरी. तर
अकेले अकेले.
अकेले अकेले कशाला, फ्रेंड सोबत गेलेली मी.
हा फ्रेंड सोबत गेलेली.
तर मी फ्रेंड सोबत नाही का कधीतरी एन्जॉय करू शकत. अरे नका ना काढू सामान.
अरे बघू दे ना काय चाललंय मग.
तर बघा आलेली घरी आहे, पोरांचे कंप्लेंट बघा.
एकटी एकटी जाऊन आली, वडापाव खाऊन आली.
तर बघा आले घरी. तर मग म्हटलं तुम्हाला माझं सर्टिफिकेट दाखव आणि जे सामान घेतले तर तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. तर आजचा ब्लॉग खूप मोठा होईल, तर त्याच्यामुळे म्हटलं उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवता येईल. तर बघा मला A+ भेटलेला आहे, तर तुम्हाला दाखवते. तर बघा असं हे माझं सर्टिफिकेट आहे आणि मला A+ भेटला आहे बघा, बेसिक ब्युटिशियन A+. तर असं माझं सर्टिफिकेट आहे बघा, मस्त मस्त. तर मला खूप भारी वाटते नाही का असं.
तर खूप दिवसाची इंतजार असं म्हणतात नाही का, तसं फळ भेटलेलं आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि माझं हे बघा, फोटो पण बघा सर्टिफिकेटवरचा. तर चला, आपला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला, बाय.